आज देवेंद्रजी फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड झाली, एकमताने निवड झाली. आम्ही स्वतः सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत दादा पाटील, आशिष शेलार, मी स्वतः आम्ही अनुमोदन दिलं, अनेक आमदारांनी समर्थन केलं आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की महाराष्ट्राची धुरा सांभाळण्यासाठी लोकांनी जो विश्वास दाखवला, ऐतिहासिक विजय आम्हाला दिलेला आहे, त्या विजयाला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांचं नेतृत्व सार्थ ठरो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते. Thank you. चांगलं वातावरण आहे, एकदम छान, एकदम जसं आमच्या भाजपाच्या बैठकीत असतं, शिस्तप्रिय, अत्यंत व्यवस्थित. आत्ता बैठक कशाची होती? तुम्हालाच वाटत नाही, बाकी सगळ्यांना वाटतं, फक्त तुम्हाला मीडियाला वाटत नाही. आपल्याला कळेल जेव्हा येईल तेव्हा.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.